यड्राव येथे बंद घर फोडून 1.25 लाखाचा ऐवज लंपास. यड्राव, तालुका शिरोळ येथील रेणुका नगरमधील बंद घराचा कडेकोयंडा उचकटून चोरट्यांनी सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा 1,20,000चा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी चांदबी सलीम मसुते, वय 38, राहणार यड्राव यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, चांदबी मसुते या पार्वती औद्योगिक वसाहतीत नोकरी करतात. त्या मंगळवारी रात्री कामावर गेल्या होत्या, त्यामुळे त्यांचे घर बंद होते. बुधवारी सकाळी त्या घरी परतले असता घराचे कुलूप काढलेले दिसले. त्यांनी घरात जाऊन पाहणी केली असता तिजोरीत ठेवलेले सोन्याचे दागिने, 1 तोळ्याचे गंठण, अर्धा तोळ्याची कर्णफुले, अंगठी आणि रोख 30,000 रुपये असा 1,20,000चा मुद्देमाल चोरीस गेल्याचे निदर्शनास आले. अधिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार अविनाश मुंगसे हे करत आहेत. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क, इचलकरंजी. न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.